मला खऱ्या अर्थाने करोना काळामध्ये देवदूत म्हणून त्यांनी काम केलं आणि म्हणून अशा काळात खऱ्या अर्थाने नुसतं उभं असणं देखील औषधापेक्षाही मोठं होतं, धीर देणं देखील औषधापेक्षा मोठं होतं. कारण त्या काळात माणसं घाबरली होती. काय सगळं दिसायचं हॉस्पिटलमध्ये, पांढरे पीपी किट घातलेले डॉक्टर, स्टाफ, काय कोणाचा चेहरा दिसायचा नाही. आणि त्या काळात देखील आप्पांनी खूप मदत केली. मलाही आठवत आहे, मी देखील काही हॉस्पिटलमध्ये पीपी किट घालून गेलो, मला देखील मोठे मोठे मेसेज यायचे, माझं काय खरं नाही, मी काय याच्यातून बाहेर येणार नाही, शेवटचं तरी मला बघून जा. मी म्हणायचो, अरे बाबा खरंच असं काय झालं तर आयुष्यभर आपल्या मनाला एक चटका लागेल आणि एक खंत राहील. म्हणून मी सुरुवात केली पीपी किट घालून भेटायची. मग रोज मला मेसेज यायला लागले, अरे मला भेटा, मला भेटा. आणि मग मला तेव्हाही आप्पा एकदा नाही दोनदा कोरोना झाला, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने कोरोनातून वाचलो मी आणि या राज्याचा मुख्यमंत्री झालो. आणि त्या काळात मला आठवत आहे की खऱ्या अर्थाने आता मी तेव्हा सीएम म्हणून काम केलं, परंतु लोक सगळे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणायचे, पण मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि त्यावेळेस देवेंद्रजी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करायचो. देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहे, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी कॉमन मॅन हा आपला असलाच पाहिजे. जसं आप्पांनी सर्वसामान्य माणसाची नाळ पकडून ठेवले, जमिनीवरचा माणूस म्हणून आप्पांची ओळख आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांची अहोरात्र आपण काम केलं. आज आप्पासाहेबांचा 75वा वाढदिवस वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे साजरा होतोय. कोणी महारक्तदान शिबिर आयोजित केलं, कुठे सामूहिक विवाह सोहळे पार पाडले. या प्रत्येक कार्यक्रमात समाजकार्य तर होतच आहे. आणि म्हणून वाढदिवस म्हणजे फक्त केक कापणे नाही, तर ती एक समाजसेवाच आहे, ती एक संधी असते. ही प्रेरणा आपल्या सगळ्यांना आप्पासाहेबांकडून घेतली पाहिजे, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यामुळे मी त्यांचं मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे जगन्नाथ आप्पा शिंदे, आपण आयुष्याचा प्रत्येक टप्पा यशस्वीपणे पार पाडलेला. राजकारण असो किंवा मेडिकल क्षेत्र असो, राजकारण असो व मेडिकल क्षेत्र, जिन्होंने काबिज किया है हर चप्पा, वो है सबके प्यारे अप्पा. शेवटी आपण जगन्नाथ, मी पण एकनाथ, तुम्ही पण शिंदे, मी पण शिंदे, दोनों भी है बड़े काम के बंदे. काम के बंदे, काम तेही करतात, मी करतो सेवा. आणि म्हणून आप्पांचा कल राजकारणात होताच, परंतु त्याहीपेक्षा समाजकारणामध्ये आणि या वैद्यकीय क्षेत्रात, या मेडिकल क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं. त्यामुळे कुणाला राजकारणात कुठली गोळी द्यायची आणि कोणता डोस पाजायचा हे आपल्याला सगळं माहिती आहे. हे सगळे खेळ खेळत खेळत आपण इथपर्यंत पोचलेले आहे. तसे तुम्हाला वाटतात पण ते सोप्यात घ्या, हलक्यात घेऊ नका आपल्याला.
आमदार सुलभावहिनी गायकवाड या ठिकाणी आहेत.
हलक्यात हा शिंदे आहे शेवटी. आणि हलक्यात घेतल्यानंतर काय होतं ते 2.5 वर्षापूर्वी आपण पाहिलेलं आहे. या महाराष्ट्राने नाही, देशाने नाही, जगभरातल्या 32 देशांनी पाहिलेलं आहे.
Thank you.
आणि म्हणून शिंदे ते दूर करतात. खरं म्हणजे स्वतःसाठी तर सगळे जगतात, परंतु स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्यासाठी जगणं.